न्यूज आवाज जनसामान्यांचा बघा भाजपचा सरकार कायदा कधीही बघत नाही रश्मी शुक्लांना याच्या आधी का निलंबित करण्यात आलो नाही तर त्यांच्यावर जे जा कारवाई झाली होती ती का झाली होती कारण का त्यांनी फोन टॅपिंग केलं होतं इलिगली आता लोकसभेचं इलेक्शन आहे आणि विधानसभेचं इलेक्शन आहे त्यामुळे भाजपची एक वेगळी तिथ एक आर्मी असते त्याच्या सेना असते त्याच्यामध्ये रश्मी शुक्ला असतील आणि फोन टॅपिंगचा फायदा त्यांना लोकसभेला विधानसभेला व्हावा म्हणून कदाचित त्यांना एक्सटेन्शन तिथं दिलं असावं पण आपल्याला की आपला फोन टॅप होऊ शकतो आता या येत्या मध्ये किंवा काही नेत्यांचे होऊ शकतात आता माझ्या अंदाजाने ठराविक नंबर हे जे फोन टॅपिंगसाठी दिले गेले आहेत त्याच्यामध्ये माझाही नंबर असावा आता ते सरकारली केलंय का माझ्यावर जी संस्था कारवाई करते त्यांनी केलंय हे मला तरी सांगता येणार नाही पण आम्ही फोनवर लोकांच्या हिताची कामं सोडलं तर दुसरं काही बोलत नाही त्यामुळे त्यांना जेवढं ऐकायचं तेवढं जे, ते ऐकू शकतात या संदर्भातली काही माहिती आहे का आता याच्यामध्ये कसं आपण शोधायचं आपला फोन टॅप होतोय का नाही हे कुठेतरी बघावं लागेल पण आम्हाला जो काही अंदाज येतो कारण शेवटी अधिकारी हे लोकांसाठी काम करणारे अधिकारी असतात जेव्हा आपल्यावर अन्याय होतोय एखाद्या व्यक्तीवर मुद्दामून राजकीय द्वेषातून अन्याय होतोय असं जेव्हा काही अधिकाऱ्यांना कळतं तेव्हा एखादी गोष्ट आपल्यापर्यंत उडत ही येते की फोन टॅप होतोय का नाही त्याचाच हा असा भाग असावा माझ्याकडे काही कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन आहे असं नाही पण होत असेल तर होऊ द्या एवढंच इथं सांगतो गेल्या पन्नास वर्षामध्ये भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर पवार साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय भाजपचं कधीही राजकीय दृष्टिकोनातून भलं झालेलं नाही आणि त्याच दृष्टिकोनातून आता एक वेगळ्या प्रकारचं वातावरण करावं म्हणून हे भाजपचे नेते त्या बाबतीत बोलत असावे पण एकच इथं सांगतो कोणाचा करेक्ट कार्यक्रम होईल हे मी इथं सांगणार नाही पण सामान्य लोक लोकशाहीच्या माध्यमातून येणाऱ्या इलेक्शनमध्ये या जातीवादी धर्मवादी सरकारचा भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचा करेक्ट कार्यक्रम शंभर टक्के करतील असं आम्हाला सगळ्यांना वाटतं एकदा त्यांचा उमेदवार डिक्लेअर होऊ द्या त्यानंतर याच्यावर जास्त स्पष्टपणे आपल्याला बोलता येईल काही लोक असेही चर्चा करत आहेत की पुढून येणारा उमेदवार जो आपला सर्वांना अपेक्षित आहे कदाचित तो बदललाही जाईल पवार लोकसभा भाजपला जे पाहिजे होतं भाजपली केलेलं आहे अजितदादांचा वापर हा भाजपली केलेला आहे गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर पवार साहेब असतील आणि पवार कुटुंबीय यांनीच पुरोगामी विचार या महाराष्ट्रामध्ये टिकावा यासाठी संघर्ष केला आणि त्याच्यामुळेच भाजपला अनेक वेळा अडचणीत यावं लागलं आणि मग आता पवार विरुद्ध पवार केल्यामुळे भाजपला जास्त फायदा होतोय त्यामुळे लोकसभा बारामती लोकसभेच्या बाबतीत बोलायचं झालं तरी जो कुठला निकाल लागेल त्याच्यामध्ये भाजपला जे पाहिजे ते ऑलरेडी झालेलं आहे पवार विरुद्ध पवार हे झालेलं आहे पण शेवटी त्यांनी कितीही प्रयत्न चाणक्यशाहीचा के केला तरी सामान्य लोक नक्कीच निकाल हा पुरोगामी विचाराच्या आणि आदरणीय पवार साहेबांच्या बाजूला देतील असा विश्वास आम्हाला वाटतो सुनेत्रा पवार यांनी निवडणूक लढावी की नाही तुमचं काय मत आहे याच्यावर मी काय बोलणार दादा त्या बाबतीतला निर्णय घेतील त्यांचा एक वेगळा पक्ष आहे चोरलेला का असेना पण त्यांचा आता वेगळा पक्ष आहे त्यामुळे ते तिथे जी भूमिका घेतील त्याच्यावरच त्यांचा पक्ष तिथं चालणार आहे त्यामुळे बारामतीत उमेदवार ते देतील तोच उमेदवार त्यांच्याकडनं फायनल असेल आणि मग आमच्याकडनं तुमचं वैयक्तिक मत काय कुटुंबीय म्हणून त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावं की नाही नाही कुटुंबीय म्हणून तुम्हाला आम्हाला विचारलं तर पवार विरुद्ध पवार हे होऊ नये संयुक्त ताकद ही नेहमीच मोठी असते पण भाजपला जे पाहिजे ते जर अजितदादा करत असतील तो त्यांचा त्यांचा विषय आहे जेव्हा उमेदवार त्यांच्याकडनं जो, जो कुठला दिला जाईल लढणं तर भागच आहे आणि आम्ही मनापासून लढणार असं म्हटलेलं आहे की ज्या प्रकारे अजितदा बारामतीचा विकास केला ठीक आहे आता त्या तिथं बोलून गेल्या दादानी जो विकास केला कसा केला काय केला त्याच्यामध्ये साहेबांचं सा योगदान होतं का नव्हतं हे लोकांना माहीत आहे त्यामुळे कौंग, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्याकडनं जेव्हा उमेदवार फायनल होईल आणि त्यांचं नाव जेव्हा तिथे येईल त्याच्यावरच नंतरच आम्ही या बाबतीत जास्त बोलू शकतो प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की काल माहीत नसलेलं पाटील केलं नाही ते वक्तव्य मी तरी ऐकलेलं नाही पण मी एकच या ठिकाणी सांगेल की त्यांनी वक्तव्य केलं असलं काय नसलं काय याच्या खोलात न जाता मला त्यांना विनंती करायची आहे की दोन हजार एकोणीसला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे दुर्दैवाने वंचित आघाडी ही वेगळ्या भूमिकेतून लढल्यामुळे भाजपला त्याचा फायदा झाला पण प्रकाश आंबेडकर साहेब एक मोठे नेते आहेत संविधानासाठी लोकशाहीसाठी ते प्रामाणिकपणे लढतात त्यामुळे यंदा काँग्रेस राष्ट्रवादी तसंच उद्धव ठाकरे साहेबांबरोबर म्हणजे महाविकास आघाडीबरोबर ते येतील आलेत फायनल होईल आणि संविधान टिकण्यासाठी लोकशाही टिकण्यासाठी एकत्रित ते लढतील असा विश्वास मला तरी वाटतो माडा मतदारसंघातला महादेव जागकर माडा माडाकडेवारी जी आलेली आहे दोन हजार अठराची आकडेवारी आहे तीस टक्के मराठा असल्याचं सांगते आणि आता जे मराठा विधेयक आरक्षण विधेयक दिलंय त्याच्यामध्ये अठ्ठावीस टक्के तर दोन टक्के कुठे घसरले या सरकार आरक्षण टिकण्यासाठी हे विधेयक आणले का आरक्षण घालवण्यासाठी आणले लोकसभा निवडणूक लढण्यासाठी यांनी आरक्षणाचं हे बिल आणलेलं आहे आता हे बिल गव्हर्नरकडे अजून गेले का नाही हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं गेलं होतं भाजपली ते तेरा टक्क्यावर आणलं आणि आता ते दहा टक्क्यावर आणलं तर याच्यामध्ये कुठेतरी अभ्यास व्हायला पाहिजे होता केंद्र सरकारच या बाबतीतला मार्ग काढू शकतं तर हे बिल कोर्टात टिकेल का नाही अनेक लोकांची शंका आहे आणि कोर्टात टिकवायचं असेल तर जर आपण केंद्र सरकारला विश्वासात घेतलं असतं ट्रिपल इंजिन सरकार आहे तर मग कदाचित योग्य ठरू शकला असतं पण ते काय यांनी केलेलं आहे कदाचित त्यांचं धाडच नाही झालं मोदी साहेबांसमोर हा विषय घेण्याचं पाटील यांना तुम्ही राजेश टोपे बघा तुम्ही अशा लोकांची नावं घेतायत की त्यांना एक तर स्वतःचं मत नाही त्यांचे नेते जे त्यांना सांगतील ते त्या पद्धतीने बोलत आहेत आणि ज्यांना स्वतःचंच मत नाही त्याबद्दल जर तुम्ही मला विचारलं तर मी त्याच्यावर काय बोलणार पण एकच सांगतो की भाजप संभ्रम निर्माण करण्यासाठी एक नंबरचा पक्ष आहे त्यांच्याकडे सोशल मीडिया आहे ते फोटो मॉर्फ करतात खोटे फोटो टाकतात खोटे व्हिडिओ तिथं करतात आणि येणारं जे इलेक्शन आहे पूर्वी सोशल मीडियावर ते गाजलं होतं येणारं इलेक्शन आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे मॉर्फिंग आवाज व्हिडिओ फोटो याच्यावर येणारं इलेक्शन गाजेल असं अशी भीती आम्हाला सगळ्यांना तिथं वाटतं लोकसभा जानकर उभे राहू इच्छित महाविकास आघाडी त्यांना घेऊ मी माधव जानकर साहेबांना एवढंच तिथं विनंती करेल की आपण सकारात्मक लोकांच्या बाजूने लढण्यासाठी तयार असाल आणि ते आहेत असं दिसते तर नक्कीच त्यांचं स्वागत आमचे सर्व नेते करतील चर्चेला ते घेतील पण कुठेतरी ठाम भूमिका घेणं पण तितकंच महत्वाचं आहे आणि ती सुद्धा लवकरात लवकर घेणं लवकर महत्वाचं आहे आणि अशी भूमिका घेत आदरणीय साहेब असतील उद्धव ठाकरे साहेब असतील आणि काँग्रेसचे नेते असतील यांच्यापर्यंत जे वेळेवर पोचले तर योग्य असा न्याय तिथे मिळू शकतो असं मला तरी वाटतं मुख्यमंत्र्यां एकनाथ शिंदे साहेबांनी भाजपबरोबर जाताना दोन अडीच वर्षापूर्वी असं सांगितलं होतं की या महाराष्ट्रामध्ये एक सुद्धा आत्महत्या होणार नाही शेतकऱ्याची पण जी परिस्थिती बघितली त्या सगळ्यात जास्त आत्महत्या प्रतिदिवस जर कोणाच्या काळामध्ये झाल्या असतील तर त्या भाजप एकनाथ साहेब आणि आता अजितदादा यांच्या काळामध्ये झालेल्या आहेत त्यामुळे दाखवायचे दात आणि खायचे दात या लोकांचे वेगळे आहेत यांचं काय झालं की ह्यांचा सगळा फोकस सगळी ताकद ही पक्ष आणि कुटुंब फोडण्यामध्ये गेलेली आहे त्यामुळे सरकारच्या माध्यमातून लोकांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी या लोकांकडे वेळ नाही हे कुठेतरी आता जाणवत आहे मुंबई अहमदाबाद महामार्गावरच्या ट्रॅफिक कोंडीमध्ये तीन दिवसाच्या बाळाचा विशेषतः दोन जुनी घेऊन चाललेले होते अडकली प्रशासनातील फटका एका बाळाचा जीव गेलेला आहे एक अत्यवस्था आहे मी राजकीय कुठेही काय बोलणार नाही खर तर ट्रॅफिकच्या बाबतीत खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे योग्य असं नियोजन करण्याची जरूरत आहे जे रोड अनेक वर्ष होत नाहीत ते लवकरात लवकर कसे होतील यासाठी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे त्याच्याच बरोबर बजेट मांडत असताना मोठा निधी हा रोड पूर्ण करण्यासाठी देण्याची जरूरत आहे आणि ते आज देतील अशी अपेक्षा आपण सर्वजण करूया आणि रोड जे चालू आहेत ते कम्प्लीट होणं महत्वाचं आहे आणि मगच अशा अडचणी सुटतील पण दुर्दैव आहे एका बाळाचा मृत्यू त्या ट्राफिक कोंडीमुळे झाला महाविकास आघाडीतील जुने मंत्री असलेले बसवराज पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करत आहेत सातत्याने काँग्रेसमध्ये गळती लागलेली आहे दुसरीकडे विजय वडेट्टीवार म्हणतात ज्यांना जायचं त्यांना जाऊ द्या अशामुळे कुठेतरी महाविकास आघाडी आणखी कमकुवत होणार नाही का नेते गेले म्हणून महाविकास आघाडी कमकुवत होईल असं वाटत नाही जेवढे नेते भाजप घेईल तेवढे भाजपचे नेते नाराज होणार आहेत आणि त्याच्याचबरोबर लोकसुद्धा भाजपच्या विरोधात मोठ्या संख्येने तिथं जातील कारण का लोकांना हे पटत नाही की सत्तेत जाण्यासाठी मोठे मोठे नेते हे भाजपचा भाजपकडे जात आहेत त्यामुळे लोकही विरोधात जातील आणि भाजपचे सुद्धा नेते जे पदासाठी मंत्रीपदासाठी आज धरून आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराज होताना आपल्या सर्वांना बघायला मिळतं त्यात काही मन की बात नाही झाली लोकांची बात झाली लोकांचे प्रश्न पिण्याच्या पाण्याचे शेतीच्या पाण्याचे तिथे घेतले गेले आणि ते मागे लागून आपण त्याला पूर्तता सुद्धा करून घेतलेली आहे राहिला प्रश्न एमआयडीसीचा आज अधिवेशनामध्ये सुद्धा संधी दिली तर आम्ही तो मुद्दा घेणार आहे एमआयडीसी हे होणारच या सरकारकडनं नाही तर दोन हजार चोवीसला लोकांचं जेव्हा सरकार येईल त्यांच्याकडनं आम्ही शंभर टक्के एमआयडीसीचा मार्ग हा मोकळा करून घेऊ मी एवढंच बघणार आहे की जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब हे विरोधी पक्षनेता होते तेव्हा अजितदादा जेव्हा पुरवणी मागण्या मांडायचे तेव्हा त्याच्यावर टीका ही देवेंद्र फडणवीस साहेब करायचे की एवढी पुरवणी मागणी आणण्याचं कारण काय आता सुद्धा गेल्या वेळेसपेक्षा जास्त पुरवणी मागणी ही आत्ता आणली गेली आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब साईडला बसून दादाबद्दल काय बोलतील का आधीचे जे वक्तव्य त्यांचे हे वेगळे होते आत्ताचे वेगळे असतील हे कुठेतरी बघावं लागेल त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांचा चेहरा आज बघण्यासारखा असेल